नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारी नेपाळची प्रसिद्ध अशी एक डिश बघणार आहोत, ती म्हणजे चुकुनी. अगदी बनवायला सोपी आणि झटपट होते आणि सर्वजण अगदी आवडून खातील एवढी छान चटपटीत अशी ही भाजी असते. सर्वात प्रथम आपण एक भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये बरोबर एक वाटी फेटलेलं दही आपण इथं घेत आहोत. दही कधीही अगदी कमी आंबट आणि असं ह्या पद्धतीने फेटलेलं ते वापरा. दह्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर त्यामध्ये लय उभा काप करून घेतलेला बारीक चिरून घेतलेला एक कांदा, लय बारीक चिरून घेतलेला उकळून घेतलेला बटाटा, बटाट्याचं प्रमाण आपण समप्रमाणात घेणार आहोत. एक वाटी दह्यासाठी इथे मी एक वाटी बटाटे घेतले, त्याचं प्रमाण थोडीफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अगदी झटपट होते. आपल्या मुलांनी आपल्याकडनं काहीतरी चटपटीत डिश मागितली तर लगेचच आपण त्यांना ही करून देऊ शकतो. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, लगेचच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही चटणी, ही भाजी आपण भातासोबत किंवा पोळीसोबत आपण हिला अगदी सहज खाऊन घेऊ शकतो. अगदी सोपी आहे, अगदी झटपट होते. जर आपल्याकडे बटाटे उरलेले असले तर त्यावेळेस आपण मुलांना अगदी सहज पटकन ही भाजी करून देऊ शकतो. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मी अगदी थोडंसं काळी मिरी पावडर हे घातले. काळी मिरी पावडर जर आपल्याला आवडत नसेल ते देखील आपण स्किप केलं किंवा नसेल आपल्याकडे नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपलं आता ही संपूर्ण मिश्रण हे तयार झाले. त्यानंतर याच्यावरती आपण आता फोडणीही लावून घेणार आहोत. फोडणीमुळे अगदी दुगणी त्याची चव वाढते, अगदी छान चटपटीत अशी ती आपली नेपाळची प्रसिद्ध अशी चुकुनी ही तयार होते. त्यासाठी इथे फोडणी पात्रामध्ये मी 1 ते 1.5 चमचे तेल गरम करून घेतले. तेल हे गरम झाल्यानंतर त्यामध्ये लगेच आपण 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा मेथीचे दाणे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेलं लसूण, लसणाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त आपण फ्लेवरनुसार करून घेऊ शकतो. अगदी छान कलर येण्यासाठी लगेच आपण यामध्ये 1 चमचा हळद, जर आपल्याला हिंगाचा फ्लेवर आवडत असेल तर हिंग देखील आपण यामध्ये घातला तरी काही हरकत नाही. लई गरमागरम फोडणी आपण यावरती आता लावून घेऊया. तर फोडणी ही घातल्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजिबात आपल्याला फोडणीमध्ये हे टाकून गरम करण्याची गरज नाही, फक्त याला वरून ह्या पद्धतीने ही फोडणी लावली जाते. अगदी छान चविष्ट अशी आपली ही चुकुनी ही तयार होते. त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. आता आपली अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी चुकुनी ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. अगदी छान अशी ही साईड डिश आपली तयार.
डब्यासाठी असो किंवा मुलांना मधल्या वेळेमध्ये देखील आपल्याला खाण्यासाठी अगदी झटपट पटकनी आपल्याकडे जर बटाटे उरलेले असतील तर अगदी पटकनी तयार करून आपण त्यांना देऊ शकतो. ही आपण भातासोबत किंवा चपातीसोबत अगदी सहज खाऊन घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अशा पद्धतीच्या रेसिपी अपलोड केल्या तर सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट अशी आपली नेपाळची स्पेशल डिश अशी ही तयार आहे.